नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत. आत्ता सध्या अमेरिकेमध्ये येऊन मला एक वर्ष पूर्ण होत आहे आणि या वर्षपूर्ती निमित्तानं आपण हा व्हिडिओ करत आहे. तर मी माझी सुरुवातीला ओळख करून देतो. आपल्यापैकी बरेच लोक मला ओळखत असतील. तर मी एक मध्यमवर्गीय कुटुंबातून माझ्या करिअरची सुरुवात केलेली आहे. तर माझं मूळचं गाव जे आहे ते सातारा जिल्ह्यातील खातवळ हे माझं गाव आहे. परंतु माझ्या आयुष्याची सुरुवात आटपाडी तालुक्यातील खरसुंडी या गावी झाली आणि तिथून मी माझं फार्मसीचं, मास्टर इन फार्मसीचं हे एज्युकेशन पूर्ण केलं. त्यानंतर मी माझी PhD केली आणि त्यानंतर मी 15 वर्ष कॉर्पोरेट इंडस्ट्रीमध्ये एक्सपिरियन्स घेऊन अमेरिकेमध्ये आलेलो आहे आणि गेले वर्षभर मी सातत्यानं अमेरिकेमध्ये आपलं काम करत आहे आणि इथं एका लार्ज स्केल कंपनीसाठी, म्हणजे जगातील एका मोठ्या कंपनीसाठी कार्डियक सर्जरी म्हणजे हृदयाच्या भोवती जे होणारे आजार आहेत तर त्यावरती काम करतोय. तर मागील एक वर्षा पूर्तीमध्ये मला जे काही वेगवेगळे क्वेश्चन्स आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून लोकांनी विचारलेले आहेत तर त्याची उत्तरं देण्याचा आम्ही थोडक्यात प्रयत्न करत आहे. तर पहिला प्रश्न आहे, तुम्ही अमेरिकेमध्ये येऊन एक वर्ष होत आहे आणि या प्रवासाची सुरुवात कशी झाली? तर मागच्या एप्रिल महिन्यामध्ये माझ्या कंपनीमध्ये अशा प्रकारची एक रिक्वायरमेंट आली आणि त्याचं प्रिपरेशन एक महिना अगोदर माझ्या कंपनीनं केलेलं होतं आणि त्यानुसार सडन मला इकडं येण्याचा ची संधी मिळाली आणि मॅनेजरल पोझिशनसाठी मी अमेरिकेमध्ये आलो आणि गेले एक वर्ष सातत्याने मी इथल्या लोकांच्या बरोबर काम करत आहे. तर दुसरा प्रश्न आहे की सुरुवातीला तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या? तर सुरुवातीला मी अमेरिकेमध्ये माझी जर्नी मुंबई एअरपोर्टपासून चालू केली. इथं ज्यावेळी मी आलो तर इथले भारतीय काही लोक होते तर किंवा माझे मित्र होते, तर त्यांच्या रिलेशनमधून मी इथं आलो आणि इथं आल्यानंतर एका भारतीय लोकसमूहामध्ये मी राहण्याचा प्रयत्न केला. तर मी जिथं राहतोय सध्या तिथं भारतीय I think so 25 ते 30 फॅमिलीज ज्या आहेत, भारतीय फॅमिली आहेत वेगवेगळ्या राज्यातून, तर त्यांच्या इथं मी राहिलो. सुरुवातीला मी आल्यानंतर सुरुवातीचे 6 महिने मी एकटा राहिलो. तर त्यामुळं एकटा राहिल्यामुळं अमेरिकेमध्ये कोणत्याही लेबरकडून घरचं काम करून घेणं हे अतिशय कॉस्टली आहे. तर मी एका माझ्यासारख्याच एका मित्राबरोबरच्या रूमवरती राहिलो आणि आम्ही दोघं तिथं पूर्ण वेळ कंपनी प्लस त्यानंतरचं जे काही आयुष्य असतं तर ते 6 महिने घालवले आणि आत्ता सध्या मी माझ्या फॅमिलीसोबत अमेरिकेमध्ये राहत आहे. लास्ट सप्टेंबरपासून माझी फॅमिली मला जॉईन झालेली आहे.
त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे की तुमचा परिवार 6 महिन्यापूर्वी अमेरिकेमध्ये आला तर तो अनुभव कसा होता? तर माझ्या वाईफसाठी ही जी ही कॉर्पोरेट कंपनीमध्ये काम करत होती, तिनंही अप टू मुंबईच दुनिया बघितलेली होती. परंतु म्हणजे अमेरिकेमध्ये मला चान्स मिळाल्यानंतर माझ्या मुलांचा आणि वाईफचाही विजा झाला, तर तिच्यासाठी ही फर्स्टच इंटरनॅशनल ट्रॅव्हल होती. तर माझं कुटुंब ज्यावेळी एकटं मुंबईकडून इकडे ट्रॅव्हल केलं आणि म्हणजे 8 ते 9 बॅग्स घेऊन ज्यावेळी ते मला एअरपोर्टला भेटले, तर तो एक विलक्षणीय अनुभव होता. कारण ते लोक 2 मुलं आणि वाईफ ते एकटे स्वतः फर्स्ट टाईम म्हणजे इथं ट्रॅव्हल केलेलं आहे. तर त्यांना ज्यावेळी मी भेटलो तर ती जी गोष्ट होती ती अतिशय आयुष्यातली आनंददायी गोष्ट होती. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न मला आलेला आहे की अमेरिकेत राहिल्यानंतर भारतातील कोणत्या जास्त गोष्टींची आठवण येते? तर अमेरिकेमधून इथं राहिल्यानंतर कुटुंब, मित्र किंवा भारतीय जेवण, आणि आपण तिथं असताना आपल्याला कम्युनिकेशनसाठी ज्यावेळी आपण बाहेर पडतो घराच्या, तर आपल्याकडं घरांची जी संख्या आहे ती घरं जी आहेत ती एकमेकाला लागून आहेत. अमेरिकेमध्ये तशी लोकसंख्या विरळ असल्यामुळं हे एक मोठं चॅलेंज राहतं. त्यानंतर तुम्हाला हवं त्यावेळी तुमच्या मित्रांच्या बरोबर गप्पा मारता येतात, नातेवाईकांच्या बरोबर मिक्स होता येतं. तर ज्या ग्रुप ॲक्टिव्हिटीज आहेत त्यात मी इथं आल्यानंतर मिस करतो. त्यानंतर भारतामध्ये चांगल्या प्रकारचं आपल्या सवयीनुसार लास्ट 15-16 वर्ष आपण जे काय वेगवेगळे प्रकारचे अन्नपदार्थ खातो, तर ते हॉटेलमधून खाणं, टपरीवर जाऊन चहा पिणं, टपरीवरचा वडापाव खाणं, तर अशा गोष्टी मी मिस करतोय. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न मला विचारलेला आहे की अमेरिकेत तुम्हाला काय आवडलं आणि काय फारसं तुम्हाला आवडलं नाही? तर अमेरिकेमध्ये भरपूर काही चांगल्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या या छोट्याशा चॅनलच्या माध्यमातून माझ्या मित्रांनी मला रिक्वेस्ट केली आणि आपण हा चॅनल चालू केला आणि त्याच्यामार्फत बऱ्याच गोष्टी, चांगल्या गोष्टी जे काही पॉझिटिव्ह आहे आणि इथलं पॉझिटिव्ह भारतामध्ये कसं ट्रान्सफर करता येईल तर ते दाखवण्याचा प्रयत्न मी तुम्हाला केला. तर इथली स्वच्छता, इथं टेक्नॉलॉजीचा केलेला वापर किंवा वेगवेगळ्या ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत तर त्या गोष्टी मला खूप आवडल्या. त्यानंतर फारसी गोष्ट न आवडलेली गोष्ट, जरी मी आत्ता सध्या म्हणजे या पोझिशनवरती असून या देशासाठी काम करत असेल, तर लालपरीनं केलेला प्रवास किंवा PMTमध्ये मुंबईनं केलेला प्रवास, लोकलमधली जी मजा आहे मुंबईमध्ये असताना ती मी मिस केली. त्यानंतर आपले नातेवाईक वगैरे या लोकांना मी मिस केलं, माझे जुने जे मित्र आहेत त्यांना मी मिस करतोय. तर ह्या गोष्टी मी मिस करतोय सध्या भारतामधल्या.
त्यानंतर नेक्स्ट प्रश्न आहे की अमेरिकन जीवनशैली आणि भारतीय जीवनशैली यात काय मोठा फरक तुम्हाला जाणवला काय? तर विशिष्ट असा फरक म्हणजे अमेरिकन लोक जे आहेत ते स्वावलंबी आहेत, स्वतःचं काम हे स्वतः करतात. तर ती इथली पॉझिटिव्ह गोष्ट आहे. म्हणजे स्वतःच्या कपडे धुण्यापासून किंवा स्वतःच्या घरातली दिलेली जी काही कामं आहेत, इवन दो तुमची कार जर बंद पडली तर ती जर तुम्हाला दुरुस्त करायची असेल तर इथं लेबर चार्ज मोठ्या प्रमाणात आहे. घरामध्ये लेबर तुम्हाला तितक्या इझिली काम करण्यासाठी लागणारे लोक तुम्हाला उपलब्ध होत नाहीत. तर त्यामुळं इथं स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद, हा जो फंडा आहे हाच वापरला जातो. त्यामुळं मीही स्वतः जास्त स्वावलंबी इथं झालेलो आहे. तर ही एक कल्चरल डिफरन्स इथं बघायला मिळाला. त्यानंतर नेक्स्ट म्हणजे भारतामध्ये विशिष्ट अशी खाद्य संस्कृती आहे, तर इथं अशा प्रकारची खाद्य संस्कृती मला बघायला मिळालेली नाही. तर या गोष्टी अमेरिकेमध्ये आल्यानंतर म्हणजे मला मोठा फरक जाणवला. त्यानंतर तुम्ही अमेरिकेत गेल्यावर ग्रीन इनिशिएटिव्ह विषयी काही केलं आहे का? तर भारतामध्ये असताना बऱ्याच पर्यावरणपूरक गोष्टीमध्ये आपण सहभाग घेत होतो किंवा आपण त्यामध्ये आनंदाने काम करत होतो. तर इथं तशा प्रकारचा वेळ मला मिळालेला नाही, परंतु अमेरिकन एन्व्हायरमेंट हे ग्रीन आणि क्लीन आहे. इथल्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु नैसर्गिक साधन संपत्ती, वन्यजीव जे आहेत ते चांगल्या प्रकारे या लोकांनी मेंटेन केलेले आहेत. इथं जंगलं मोठ्या प्रमाणात आहेत, आसपास मोठ्या प्रमाणात झाडं आहेत. तर निसर्ग जो आहे तो चांगल्या प्रकारे जपल्यामुळं त्या गोष्टी खूप सुंदर प्रकारे इथं हँडल केलेल्या आहेत. त्यानंतर पुढच्या एका वर्षासाठी तुमचे विशिष्ट असं काय उद्दिष्ट आहे का? तर बरीच उद्दिष्ट घेऊन मी अमेरिकेमध्ये आलेलो आहे. तर विशेष असं काही उद्दिष्ट मला नाही, परंतु जास्तीत जास्त लोकांच्या आयुष्यामध्ये पॉझिटिव्हिटी तयार करण्याचा प्रयत्न आहे. त्यानंतर अमेरिकेमधल्या चांगल्या टेक्नॉलॉजी बेस्ड ज्या गोष्टी असतील त्याचा भारतीय विद्यार्थ्यांना किंवा भारतीय लोकांना कसा फायदा होईल हा एक छोटासा माझा प्रयत्न आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं जे आपल्याला हिवाळ्यामुळं किंवा इथल्या स्नोमुळं पॉसिबल झालेलं नाही, तर त्या गोष्टी आपल्याला पुढं फ्युचरमध्ये जाऊन चालू करायच्या आहेत. तर तो एक छोटासा उद्दिष्ट मी नवीन वर्षासाठी स्वतःचं ठेवत आहे. त्यानंतर शेवटी भारतातील भारतीय मित्र, कुटुंब, फॉलोअर्ससाठी तुम्ही काय संदेश द्याल? तर मित्रांनो, मी कोणताही असा मोठा डिग्नेटरी नाही, मी एक छोटासा माणूस आहे आणि जे काय अमेरिकेमध्ये गेल्या वर्षभरामध्ये बघितलेलं आहे किंवा आयुष्याकडून जे काही शिकतोय त्यामध्ये तुम्हाला अमेरिकन माणसांच्याकडे बघून मी एकच सांगेन की आयुष्यातील प्रत्येक क्षण जो आहे तो आनंदाने जगा. ही अमेरिकन माणसं आपल्याला संदेश देतात. म्हणजे इथं एक्स्ट्रीम स्नो पडतानाची कंडिशन बघितली, -13, -38, म्हणजे 38 डिग्री इतकं कमी असलेलं तापमान, कमी असलेली रात्र, 6-6 महिने घरामध्ये बंदिस्त राहणारं जीवन, ओके, किंवा फास्ट फूडची दुनिया, हे सगळं असतानाही अमेरिकन माणसं त्यामधील पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या घेऊन मिळालेलं जे आयुष्य आहे ते आनंदानं जगण्याचा प्रयत्न अमेरिकन लोक करत आहेत. आणि यूट्यूब व्ह्युअर्ससाठी मी सांगेन, तुम्ही जे प्रेम किंवा जे काही मी म्हणजे व्हिडिओज त्यावरती अपलोड करतोय ते आनंदानं बघताय, तुमच्या कमेंट्स तुम्ही मला देताय, तर असंच प्रेम आणि अशाच शुभेच्छा तुमच्या माझ्या मागं राहू दे. आणि तुम्हाला जर काही अजून जाणण्याचा प्रयत्न असेल किंवा अजून काही क्वेरीज असतील तर तुम्ही मला नक्की कळवा. मी आपल्या फीडबॅकची वाट आतुरतेनं बघत आहे. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन गोष्टींसह. तोपर्यंत तुम्ही दाखवलेल्या प्रेमासाठी मी सदैव आपला ऋणी राहील. Thank you so much. Bye.